नमस्कार, Sata's Kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. उन्हाळा चालू झाला की कैरी विकायला येते आणि कैरी म्हटलं की भरपूर जणांना आवडीचा विषय असतो. तर आज मी तुम्हाला कैरीपासून दोन पदार्थ कसे बनवायचे ते दाखवणार आहे. एक तर मी तुम्हाला कैरीची भाजी दाखवणार आहे आंबट गोड अशी, आणि दुसरं म्हणजे गुळांबा दाखवणार आहे. तुम्हीही माझ्या पद्धतीने एकदा हे पदार्थ करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. मी इथे एकदम सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते दाखवले आहे. आता आपण करूया कैरीची भाजी. कैरीची भाजी बनवण्यासाठी इथं मी एक कैरी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. साधारण पाव किलो असेल. तिला आपण असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहे. जसे आपण बटाट्याच्या भाजीसाठी बटाट्याचे तुकडे करतो तसे कैरीचे करून घ्यायचे आहे. आणि इथं मी एक पॅन गरम करून घेतलेला आहे. पॅन गरम झाला की आपण त्यामध्ये एक चमचा तेल टाकून घेणार आहोत. तेल गरम झाले की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली आहे. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचे आहे. जिरंही छान तडतडले की आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि इथं मी पाऊण चमचा हळद टाकली आहे आणि इथं मी दीड चमचा लाल मिरचीची पावडर टाकलेली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. आणि आपण आता बारीक चिरलेली कैरी इथे टाकून घेणार आहोत. आता आपण गॅस चाल चालू करून घेऊया. आपले मसाले जळू नये त्यामुळे आपण गॅस बंद ठेवला होता. आता कैरी टाकल्याच्या नंतर इथं मी एक चमचा मीठ टाकून घेत आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाकून घ्या आणि छान त्याला मिक्स करून घ्या. आता मी त्यामध्ये एक चमचा भाजलेल्या धन्याची पावडर टाकत आहे. तुम्हीही टाका, भाजीला छान चव येते. आता आपण त्याला छान मिक्स करून घेऊया. आणि आता मी इथे एक कैरीसाठी तीन चमचे असे मी गूळ घेतलेला आहे. तो आपण आता कैरीच्या भाजीमध्ये टाकून घेणार आहोत आणि त्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. गूळ आपल्या पूर्ण भाजीमध्ये मिक्स झाला पाहिजे. आता आपण भाजीला चार पाच मिनटं शिजवण्यासाठी झाकून ठेवूया, म्हणजे आपली भाजी वाफेवर छान शिजल्या जाते. चार पाच मिनिटाच्या नंतर आपण पाहूया आपली भाजी कशी झाली आहे ती. तुम्ही पहा, आपल्या भाजीला छान पाणी सुटलेले आहे. त्या पाण्यातच आपली भाजी छान शिजल्या जाते. आता पहा, आपली भाजी छान शिजल्या गेली आहे आणि आपली कैरीची भाजी तयार झाली आहे. तुम्हीही या प्रकारे भाजी बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आता आपली भाजी आपण बाउलमध्ये काढून घेऊ आणि गुळांबा करण्याची तयारी करून घेऊया. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आता आपण करूया गुळांबा. गुळांबा करण्यासाठी इथं मी एक कैरी घेतलेली आहे. तिला आपण स्वच्छ धुवून घेतले आहे आणि आणि तिचे देठ आपण काढून घेतले आहे आणि तिला छान शिलून घेतले आहे. ही कैरी साधारण पाव किलो एवढी आहे. पाव किलो कैरीसाठी इथं मी चार चमचे पोहे खायचा आपला चमचा चार चमचे एवढा गूळ घेतलेला आहे. तुम्ही जर साखर टाकणार असाल तर पाच चमचे साखर यामध्ये टाकून घ्या.
आता आपण कैरीला छान किसणीने किसून घेऊया. अशी आपण कैरी किसून घ्यायची म्हणजे ती लांब लांब पडते आणि खातानाही छान लागते. आता आपण सर्व कैरी छान किसून घेणार आहोत. तुम्ही पहा, लांब लांब अशी कैरी मी किसून घेत आहे. आता आपली आपली कैरी पूर्ण किसल्या गेलेली आहे. आता आपण त्याचा गुळांबा करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथं एक पॅन गरम करून घेतला आहे. पॅन गरम झाला की त्यामध्ये आपण एक चमचा तूप टाकून घेणार आहोत. तूप छान गरम झाले की इथं मी तीन लवंगा आणि दोन तीन तुकडे दालचिनीचे टाकून घेणार आहे. लवंग आणि दालचिनी टाकल्याने आपल्या गुळांबाला छान चव येते. तुम्ही नक्की टाकून पहा. आता आपण त्याला छान परतवून घेऊया आणि आपली जी किसलेली कैरी होती ती त्यामध्ये आपण आता टाकून घेणार आहोत. कैरी टाकून झाल्यावर तुपामध्ये आपल्याला तिला छान परतवून घ्यायचे आहे. त्यामध्ये जे काही पाणी असेल ते आपल्याला आटवून घ्यायचे आहे. म्हणजे आपली कैरी बरेच दिवस टिकते, आपला गुळांबा खूप दिवस टिकतो. त्यामुळे आपल्याला त्यातील सर्व पाणी आटवून घ्यायचे आहे. आता मी इथं गूळ टाकून घेत आहे. तुम्ही गुळाऐवजी साखरही टाकू शकता. आता आपण गूळ टाकल्याच्या नंतर त्याला छान मिक्स करून घेऊया आणि छान त्याला शिजवून घेऊया. आता आपली कैरी आणि गूळ छान शिजण्यासाठी त्याला आपण दोन मिनटं झाकण ठेवूया, म्हणजे आपली कैरी छान गुळामध्ये शिजल्या जाते. दोन मिनिटाच्या नंतर आपण पाहूया. तुम्ही पहा, आपली कैरी छान शिजल्या गेलेली आहे. आता मी त्यामध्ये अर्धा चमचा वेलचीची पावडर टाकत आहे. तुम्हीही टाका, छान चव येते. आता आपण वेलचीची पावडर टाकल्यावर त्याला छान मिक्स करून घेऊया. आपला गुळांबा तयार झालेला आहे. आपण त्याला जास्त घट्ट नाही करायचे, नाहीतर तो जसा जसा थंड होतो तसा तसा जास्त घट्ट होतो. त्यामुळे थोडासा सैलच ठेवायचा. बघा तुम्ही, आपली कैरीची भाजीही छान झालेली आहे आणि गुळांबाही छान झालेला आहे. तुम्हीही अशा प्रकारे बनवून पहा आणि मला कमेंट करून नक्की कळवा. माझ्या रेसिपीज तुम्हाला जर आवडल्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. तर चला मग आता आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.